नमस्कार मित्रांनो, आज मी निघाले आहे गावी खूप दिवसांनी. गावी जायचं म्हटलं की वेगळाच आनंद असतो. बॅग हलकी असली तरी मन मात्र आठवणींनी भरलेलं आहे. शहर मागे पडतंय आणि निसर्ग हळूहळू जवळ येता पाहतोय. मित्रांनो, हिरवीगार शेती, मोकळं आकाश हे दृश्य शहरात कुठे मिळणार? तर आम्ही आलो आहोत सध्या शिरूर बस स्टँडवर. नेहमीप्रमाणे इथे खूप गडबड, लोकांची ये जा आणि गावाकडे जाण्याची घाई दिसते. शिरूर बस स्टँड म्हणजे फक्त बस थांबायची जागा नाही, तर प्रवास सुरू होण्याचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. येथे तुम्हाला पुणे, नगर, आंबेगाव, संगमनेर अशा सगळ्या रूटच्या बसेस मिळतात. कोणी कामासाठी निघाले, कोणी गावी, तर कोणी कॉलेजसाठी. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेगळीच गोष्ट. तर मित्रांनो, शहराच्या गडबडीतून निघालेला हा प्रवास शेवटी इथे येऊन थांबतो. घरी दारात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता मिळते. शेवटी घरी पोहोचलोय. प्रवास थकणारा होता, पण घरात पाऊल टाकताच सगळा थकवा गायब झाला. तुमचं गाव कुठे आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे नेटवर्क कमी आहे, पण मनाला एक पीसफुल पॉईंट सिग्नल मिळतो. धिंगाणा घालणारी, कायम हसत राहणारी, कुणी काय बोलले तरी त्याच्यावरती फक्त खिदळत राहणारी ही आहे आमची मोठी मम्मा अगस्त्यची आणि माझी मोठी जाऊ म्हणजे प्रांजल. आमच्या आई आमच्यावरून तुकडा वगैरे टाकतात कायम, कधीही कुठून येऊ, आम्हाला या प्रकारेच घरामध्ये आत प्रवेश मिळतो. हे आमचं घर आहे. कमेंटमध्ये नक्की करून सांगा आमचं हे घर कसं आहे, सुंदर. आणि
त्याला बघून तुम्हाला काय फील होत आहे? कमेंट कमेंट पटपट. अगो बाई, तुम्ही त्या दिसणारच नाही बरं का दीदी या व्हिडिओत,
मस्ती पॉईंट हा आमच्या दुर्वाचा आणि दाद्याचा हा मस्ती पॉईंट आहे.
करत नाही दिसणार.
दाद्या म्हणजे अगस्त्य.
खाली बस दादी.
हा आमचा मस्ती पॉईंट आहे. इथे आम्ही सगळे मस्तपैकी मास्टर बेडमध्ये बसतो, गप्पा गोष्टी मारतो, काही जोक्सही मारतो, काही टॉन्टिंगही मारतो. पण छान अशा प्रकारे आम्ही गावावरून आल्यानंतर आई, दिदी मस्तपैकी आम्ही गप्पा मारत होतो या बेडमध्ये.
दीदी दादा कसा आहे दीदी?
चला.
हा बावळट आहे. आणि तू कशी आहे? छान आहे. होय. आणि तू कोणत्या गाण्यावर डान्स घेतलाय? मेरे पप्पा. एकदा डान्स करून दाखवते का?
हो, गाणं लावतो <laughs>
हा, दादू दीदी सारखा डान्स कर तू.
26 जानेवारीला हे दोघं माकडं करायची.
गावात सकाळी अलार्मच्या आवाजाने नाही, तर पक्ष्यांच्या किलबिलाटाने आणि कोंबड्यांच्या आरवण्याने जाग येते. पहाटेची ती थंड हवा आणि झाडांची हिरवळ मनाला ताजेतवाने करते. शहरात कोण शेजारी राहतो हे अनेकदाही ठाऊक नसतं, पण गावात संपूर्ण गाव हे एकत्र कुटुंब असतं. कोणाकडेही सुख असो वा दुःख, अख्खं गाव मदतीला धावून येतं. कट्ट्यावरच्या गप्पा आणि पारावरचे ते खेळ यात एक वेगळीच मज्जा असते. हे लोक सनसेट पॉईंट बघण्यासाठी फिरायला जातात.
नंतर तो आपल्या बंगला नाही.
आमचा सनसेट पॉईंट आम्हाला इथूनच दिसतो. गावाकडचा सनसेट पॉईंट किती छान आहे.
इकडं व्ह्यू लय भारी आहे.
बंगल्यावरून तर लय भारी व्ह्यू येईल.
नारळाच्या झाड
आहे आमचं रान आणि ह्या रानात काम करत आहेत सासू आणि सुना.
मोठ्याने अगं बाई, एवढा नाजूक आवाजात नसतं, मोठ्याने बोल. अगं
सासू आणि सुना गवत काढतात. मका लावलेली आहे, त्यातलं गवत उपटत आहेत. या सासू सुनांचं खूप पटतं तसं, एका जीवाने राहतात.
असा आवाज बोलतात, बिनकुळीवाणी आवाज येतोय. मोठ्याने बोलावं लागतं, मोठ्याने.
ह्या आहेत सासू आणि सुना, सुनबाई सॉरी.
हो,
ह्या आमचं हे रान आहे घरातलं, घरापाशी.
घरातलं नाही, घराबाहेर.
बावळट असं घेणार का त्यात सगळं तू?
हा, घेणार बोललेलं सुद्धा.
आणि त्यात काम करतात. आमच्या सासूला थोडीशी चक्कर येते, तरी पण रानात काम करते.
अशाच गप्पा मारत होतो आम्ही. रानातलं थोडंसं गवत वगैरे काढत होतो.
हे आहेत आमचे दोन अनमोल रतन.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आमचा हा सनसेट पॉईंट आहे आणि हे आमचं रान. तुम्हाला आमचा रानाचा पट्टा व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, इतका रानाचा मोठा पट्टा आहे. तरी प्रयत्न करेन व्लॉगमधून तुम्हाला आमच्या रानातील सर्व दृश्य दाखवण्याचा. मकर संक्रांत होती म्हणून दीदी सारवत होत्या. म्हणलं चला दीदी, यूट्यूबला टाकण्यासाठी तुमचा पण सारवण्याचा थोडासा शॉट घेऊ. दीदी बघून हसता का? ओ दीदी बघा की हो. आमच्या रानामध्ये दादा म्हणजेच माझे मोठे दीर नांगरट करत होते, तेव्हा त्यांचा छोटासा व्हिडिओ क्लिक केला. गावावरून पहिल्यांदा आल्यानंतर पप्पांचे दादाला बघून एक्सप्रेशन.
दीदी तू दे बाबांना किशू.
चल, हा हा, चला चला बापू. माझा दादू का 100 केला आल्या, 100 केला आल्या.
चांगली.
दीदीला मारतो.
दीदीला टोपा चांगलं टोप बर कधी तुला.
हा हा, शेका शेका शेका. हा, गरम झालं का? हा, चल काय पप्पा होय, पप्पा जेवतोय बापू. तुला खायची काकडी? थांबा. मग कसं करायचं? काकडी खायची.
कांदा आहे तिकडे, ऊस आहे, तुम्ही बघू शकता. हे असतात मोहरीची झाडं. हे असं बी लागतं याला. समोर दिसलंय तुम्ही लांब लांबवर जर बघताल तर हे सगळं आमचं स्वतःचंच आहे. तिकडे नारळाची झाडे. ही माझी जाऊ प्रांजल, जी स्वतःला शानी समजती.
रानातला पालक, मेथी
रानातला हा पालक आहे, ही शेपू आहे. आता काही कारणास्तव आम्हाला इकडे यायला जमत नाही, त्यामुळे थोडीशी पिवळी पडलेली आहे.
बियाला ठेवली.
पण आता बियाला ठेवून जातोय आम्ही ती. म्हणजे बिया म्हणजे ते तर मोठे होणार, त्याला दाणे लागणार, ते वाळवायचे, म्हणजे त्याचं बी तयार होणार परत. हे मेथी, मेथीला पण आता थोडीच आहे ती. ही माझी मुलगी बावळट. हे गोट, गोट म्हणजे काय काय ना आता सांगता येणार नाही. गोट म्हणजे काय, ह्याच्या हे कांदा म्हणजे अर्धा फुल जो कांदा असतो ना तो अर्धा चिरायचा आणि अर्धा लावायचा. खालचा जो मुळाचा जो असतो ना आणि मग भाग तो लावायचा आणि काही 1-2 महिन्यानंतर ते हळूहळू फुटायला लागतो आणि 3 महिन्यामध्ये, 3 ते 3.5 4 महिन्यामध्ये त्याचं पूर्णपणे बी तयार होतं. तो पूर्णपणे असं येतो वरती. हे हे बघायला मिळते तुम्हाला, हे दिसतंय समोर ह्या पद्धतीने. तुम्हाला दिसणार नाही. तिकडे राजूभाऊ आहेत, राजूभाऊ तिकडे खत टाकत आहेत.
इकडं पालक.
आणि हा पालक आहे. आता हा पालक आम्हाला दाखवा दीदी पालक. हा गहू आहे. हा.